कागल विधानसभेच्या मतदारसंघातील सर्व मतदारांनी माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करून सलग सहाव्यांदा त्यांनी मला विजयी केलं, त्याबद्दल मी मनपूर्वक सगळ्या जनतेचं, सर्व मतदारांचं आणि ज्या कार्यकर्त्यांनी मला विजयी करण्यासाठी हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं आणि जीवाचं रान केलं त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना मी दंडवत घालतो.
राज्यात महायुतीचं सरकार आलेलं आहे सर.
हे बघा, मी माझ्या निकालामध्ये व्यस्त होतो, त्यामुळं मी आकडे काही फारसे बघितलेले नाहीत, परंतु युती फार पुढं आहे आणि महाविकास आघाडीचा फडशा पडल्याचं मी ऐकलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं महाविकास आघाडीची सत्ता, हे महायुतीची सत्ता निश्चित सरकार येईल.
कोल्हापूरला कोल्हापूरला मोठं पद मिळण्याची शक्यता आहे का?
कारण दहा शून्य दहा शून्य दिसतो
दहा शून्य झाले, कोल्हापूरला मोठं पद मिळू शकते.
हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी आमदार होतो, मंत्री होतो, यापूर्वी अनेक वर्ष होतो, तर माझी अपेक्षा आहे की बाबा व्हावं आणि सृष्टी ती माझी अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करतील.
राज्यात.
नाही, मी अजून नाही ऐकलं, मी कॅटल्याला ऐकीन, कारण अजितदादांच्या बरोबर चाळीसपेक्षा जास्त जागा येणार हे आम्ही आधीच भागीत सांगितलं होतं.
पण ज्या पद्धतीने हे यश मिळालंय, लाडकी बहीण योजने योजना गेम ठरली, गेम चेंजर ठरली असं वाटतं.
फायदेशीर ठरली का?
हे बघा, महायुती सरकारनं घेतलेले अडीच वर्षातले निर्णय आणि त्यात लाडकी बहीण ही फार मोठी गेम चेंजर ठरलेली आहे. कारण हे सातत्याने मी सांगत होतो की ही गेम चेंजर ठरणार आहे.
पण आता विरोध आता
याचा अनालिसिस करताना अनेक कारणं याची सांगितली जातात आणि मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये सुद्धा आता महायुतीच्या बाजूने कौल दिला गेलाय. लोकसभेला तो कौल दिसला नव्हता.
तिथं अजितदादा पवारांचा पक्ष त्यामध्ये असल्यामुळं बहुतेक अल्पसंख्याकाचा कल तिकडे वाढलेला आहे नक्की.
कागलमध्ये शरद पवार आले होते, जयंत पाटील यांची सभा झाल्या, अनेक दिग्गजांच्या सभा झाल्या. त्यांनी म्हटलं होतं की या ठिकाणी Hasan Mushrif यांचा पराभव होईल, Hasan Mushrif यांना पाडा, असं तीन वेळा म्हटलं होतं पवार.
साहेबांनी छक्का मारलाय.
पवार साहेब दोन वेळा आले, एकदा प्रवेशाच्या वेळेला आले, गडहिंग्लजच्या सभेला आले. जे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे तीन वेळा आले, एकदा ते निमंत्रण द्यायला आले कारखान्यावर, नंतर आले शिवस्वराज्य ते गडहिंग्लजमध्ये सभा घ्यायला, त्यानंतर परवा आले ते शेवटची सभा घ्यायला, त्यानंतर अमोल कोल्हे आले, सुप्रियाताई. मला आश्चर्य वाटलं की मी पंचवीस वर्ष आमदार आहे, माझ्या कागल मतदारसंघात कधी ते आल्या नाहीत, खरं पहिल्यांदा त्या माझ्या मतदारसंघात आल्या. मी त्यांचा आभारी आहे की मतदारसंघ त्यांनी मला बघितला. आणि रोहित पवार की जे अजितदादा पवारांची जागा घेऊ इच्छित होते तेही आले. म्हणजे जेवढे यायचे होते दिग्गज माझ्या विरोधी प्रचार केला ते सगळे येऊन गेले. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
पण आता ज्या पद्धतीचं यश महायुतीला मिळताना दिसतंय त्यावर विरोधकांकडून शंका उपस्थित केली जाते, असं महाराष्ट्रात होऊच शकत नाही असा दावा संजय राऊत करतायत.
त्यांना लक्षात येत नाही की अंडर करंट किती होता या भगिनींचा. आम्ही ज्या ज्या सभेला जात होतो त्यावेळेस सत्तर सत्तर टक्के महिलाच असायच्या उपस्थित.
आणि मग आता माझ्या कार्यकर्ते सुद्धा म्हणायचे, साहेब इतके खुश असायच्या आणि इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायच्या, त्यामुळे त्याचा फार मोठा परिणाम झाला, फार मोठा म्हणजे फार मोठा.
कोल्हापूरमध्ये दहाच्या दहा जागा महायुतीच्या बाजूस आलेल्या आहेत. कोल्हापूरच्या या निकालाचं विश्लेषण कसं कराल?
नाही, महायुती ही येणारच होती, वास्तविक हा फॅक्टर होणार होताच. त्याशिवाय ज्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापले उमेदवार दिले, ज्या ज्या पद्धतीने ते रणनीती आखली, त्याप्रमाणे या दहाही उमेदवारांचा विजय झालेला आहे.
सरकार स्थापनेसाठी आता राज्यपालांच्याकडे सगळे तुम्ही जाताल, काही तासच उरलेले आहेत.
काही तासच मिळ
आता काय अडचणच नाही ना, आता अडचण अडचणच काय राहिलेली नाही.
रणनीती कशा पद्धतीची असणार आहे?
आता सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष ठरलेला आहे, दोन नंबरचा तीन नंबरचा ठरलेला आहे. त्यानंतर आता काय अडचण काय, फक्त त्यांनी नावं काढायची आणि अशा पता घ्यायच्या.
आज जाणार आहात का?
पण पण जे सीएम पदा सीएम पदासाठी जे नाव येईल त्या नावावरती एकमत होणार आहे का?
आज काय बोलाव ना.
आता आता हे बघा, ते आता तिन्ही तिन्ही सृष्टी मिळून ठरवतील, पण आता काय फारशी अडचण राहिलेली नाही त्यामध्ये. आता हॉटेलमध्ये ठेवा, अपक्षांना वडा, त्यांना हे करा, आता काही राहायची गरज नाही.
काय राहिलं नाही.
पण कोल्हापूरच्या मतदारसंघातले शिवाजी पाटील जे अपक्ष म्हणून लढतायत त्यांचा जवळपास विजय निश्चित होते, ते तुमच्यासोबत येणार आहेत का? काय त्यांच्याशी बोलणं झालंय?
ते भारतीय जनता पक्षाचेच आहेत, माझं काय बोलणं झालं नाही. पण आता आता अपक्ष हे समर्थन देतील त्यांचं आपण स्वागत करू, पण आता जी मेजॉरिटीसाठी आहेत त्याची काय आता अपक्षाची काय आवश्यकता राहील असं मला वाटत नाही.
आजच आपण मुंबईला जाणार आहात.
मी मुंबईला उद्या जाईन. Thank you, thank you.
पालकमंत्री मुश्रीफ साहेबांचा, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री मुश्रीफ साहेबांचा,
विशेष यामध्ये एक वैशिष्ट्य असं होतं या निवडणुकीमध्ये, एक व्यक्ती कट कारस्थान आणि कपटी कारस्थान करून मला ईडीमध्ये अडकवून आणि मला अटक करून माझ्या कुटुंबियांना त्रास देऊन हे आमदार होऊ इच्छित होते. त्याचा प्रचंड राग या कागल मतदारसंघामध्ये सगळ्या मतदारांना होता. त्याचा एक फार मोठा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसून येतोय. आणि निश्चितपणानं ज्या ज्या कारवाया त्यांनी केल्या, ज्या पद्धतीनं एकही चांगलं काम करण्याची, मी या पुढच्या काळात त्यांना चांगलं काम करण्याची सद्बुद्धी परमेश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
संजय बाबा घाडगेंचा, संजय बाबा घाडगेंचा.
या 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 निवडणुकीमध्ये या या निवडणुकीमध्ये माजी आमदार संजयबा घाटगे यांनी अडीच महिन्यापूर्वीच आपली उमेदवारी न करता मला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. ते त्यांचे चिरंजीव अमरीश घाटगे आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते यांनी हाडाची काढ रक्ताचं पाणी केलं, त्यांचाही मी मनपूर्वक आभारी आहे. त्यानंतर प्राध्यापक खासदार संजय मंडलिक हे महायुतीचे घटक होते, त्यांनी मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. त्याशिवाय भूषण पाटील आपल्या भारतीय जनता पक्षाचे, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, त्यानंतर आरपीआयचे उत्तम कांबळे त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्याशिवाय शेतकरी संघटना, त्याशिवाय एक एकनाथ शिंदे गट, त्याच्यामध्ये संजय पाटील भादवणचे आहेत, या सगळ्यांनी, या उमेश आपटे काँग्रेसचे असून सुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिला. या सगळ्यांच्या या प्रयत्नाला मला वाटतं या निवडणुकीत यश आलेलं आहे. त्या सगळ्यांचं मनपूर्वक मी आभारी आहे.
अजून एक प्रश्न राहिला. तुमचे मित्र सतेज पाटील आहेत, ते काँग्रेसची एक हाती कमांड सांभाळत होते, मात्र काँग्रेसला या निवडणुकीत पराभवाला सामना करावा.
ठीक आहे, जनतेनं आता हे केलेलं आहे, आता यावेळेला त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.